आज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाही आहे कोणचं माझे आमदार येत नाही आहे कोण खासदार येत नाही आहे किंवा माझे खासदार कोण नाही पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले हे मात्र मराठा मा समाज बघायला लागला ला। नाही समाजाचं बारकाने त्याकडे लक्ष येईल मा एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाही आहे जो बघणारा नाही आहे तो बघायला लागला आता आणि ह्या आठ दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली म्हणजे ती एक प्रकारची सुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आज आमदार असो खासदार असो किंवा माझी खासदार असो सगळेजण पत्र घेऊन यायला आहेत पाठिंब्याचे मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो प्रत्येकजण यायला आहे याच्यातसुद्धा एक मराठा समाजाला चांगला संदेश चालला आहे आणि मराठा समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाही आहे कोणचा माझे आमदार येत नाही आहे कोण खासदार येत नाही आहे किंवा माझे खासदार कोण नाही पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले हे मात्र मराठा समाज बघायला लागला ती एक एकजुटीची धास्ती किंवा एकजुटीची गरज आहे गरज शब्द म्हणूयात गरज आहे हे सिद्ध झालं होतं तुम्ही नेहमीच या आरक्षणाबाबत जे मराठा समाजाला आरक्षणाची बातमी करता त्यामुळे एकनाथ शिंदेवर तुम्ही विश्वास दाखवला कॅबिनेट होणार आहे त्यामध्ये या सगळ्या सर्व चर्चा होणार आहे तुम्हाला विश्वास आहे की हा निर्णय होईल मांडण्याच्या अगोदर कसा सांगू काय मांडलं जात आहे काय विचारलं जात आहे ठराव ठेवत आहे कोण नेमकं को? उपसमिती ठेवते का काय आता मला त्यात बघितल्याशी मी आधीच काय बोलणार त्यात सरकारचे प्रतिनिधी भेटायला म्हणजे तुम्हाला अपेक्षा का यावेळेस काहीतरी प्रश्न हे बघा आंदोलक या राज्याचा असो किंवा देशाचं असो किंवा गावचं असो अपेक्षा ठेवून ठेवून हे त्या आंदोलकाचं कर्तव्यच असतं त्याने अपेक्षाच नाही ठेवली आणि ते जर अगोदरच काही काही आमदार मंत्री असे आहेत राजकारणी तर सत्तर सत्तर वर्ष झाली एकदा निवडून नाही आले तरी तिची ते अपेक्षा मी एकदा तरी निवडून येईन मरुस्तर तर आंदोलकाची भूमिका जर ते पहिलीच आपयशी बोलायला लागलं तर असं कसं होईल त्याला आशा ठेवायला लागते सरकारवरती विश्वास ठेवायला लागतो तसा मी ठेवतो पण माझा विश्वास माझ्या संघर्षावर या माझ्या समाजाच्या चळवळीवर माझ्या समाजाची एकजुटवर आम्ही खेचून नानो आरक्षण ओके चलो धन्यवाद